इथं आल्यानंतर खऱ्या अर्थानं शिवाजी महाराज जन्मलेत आणि आपल्या घरातच कोणीतरी जन्मलंय असा आनंद उत्सव आपल्या सर्वांच्या चेहऱ्यावरती आपल्या आचरणातून दिसला. त्या सर्व जिजाऊच्या लेकी शिवकर्तृत्व आपल्या वक्तृत्वातून या ठिकाणी येऊन मांडणाऱ्या सर्व रणरागिणी, उत्कृष्ट सूत्रसंचालन करणाऱ्या मेघमाला पाटील मॅडम, आज मला जो विषय दिलेला आहे तो आहे छत्रपती शिवाजी महाराजांचे स्त्रीविषयक दृष्टिकोन. खरं तर कुठल्याही व्यक्तीचं कार्य समजून घ्यायचं असेल तर तो काळ समजावून घ्यावा लागतो. तो काळ कसा होता हे समजल्यानंतर मग त्या काळामध्ये त्या व्यक्तीनं काय कार्य केलं हे त्या आपल्याला खऱ्या अर्थानं कळू शकतं. तो जो काळ होता मध्ययुगातला तो वतनदारीचा काळ होता. उत्तरेमध्ये मोगलांची सत्ता होती. महाराष्ट्रामध्ये विजापुराकडे बघितलं आपण तर आदिलशाही, निजामशाही, कुतुबशाही अशा वेगवेगळ्या सत्ता महाराष्ट्रभर पसरलेल्या होत्या. आणि ह्या सत्ता ज्या होत्या त्या फक्त केंद्रस्थानी होत्या. गावागावांमध्ये राबवण्याचं जे काम करत होते, प्रशासन राबवण्याचं काम करत होते, ते गावचे पाटील कुलकर्णी असायचे. ही वतनदार सगळी मंडळी. आणि या सर्व मंडळींच्या वरती एक संस्कार शेकडो वर्ष रुजलेला होता, तो म्हणजे गरिबांच्या लेकी सुना ह्या हक्काने उपभोगण्याच्या वस्तू असतात. त्या मुलीबाळींच्याकडे स्त्री म्हणून ते कधी पाहत नव्हते, तर वस्तू म्हणून पाहायचे आणि हक्काने उपभोगण्याची वस्तू अशी मानसिकता एकंदरीत भारतातील, महाराष्ट्रातील शेकडो वर्ष झालेली आपणाला दिसते. राजे राजवाड्यांनी अत्याचार केला तर त्यात काही गैर नव्हतंच, परंतु वतनदार जमीनदार सोडाच, गावच्या पाटलाने जरी अत्याचार केला तरी देखील न्याय मागण्याची यंत्रणा कुठेही अस्तित्वात नव्हती. कारण गावामध्ये जर काही अन्याय घडला तर न्याय मागण्याचं काम पाटलाकडे करावं लागायचं आणि जेव्हा पाटीलच अन्याय करतो तेव्हा न्याय कुणाकडे मागायचा हा प्रश्न होता. मग अशा वेळी एकतर अन्याय झाल्यानंतर आपलं जीवन संपवून टाकणं किंवा मेलेलं आहे असं समजून नाईलाजानं जगत राहणं हाच एक पर्याय त्या काळातल्या महिलांच्या पुढे होता. उत्तर भारताचं चित्र जर आपण पाहिलं, रजपुता राजांच्यावरती जेव्हा आक्रमण व्हायची तेव्हा तिथल्या स्त्रियांना असं वाटायला लागलं की आता पराभव जवळ आलेला आहे, तेव्हा त्या जोहार करायच्या. मोठा एक अग्निकुंड पेटवला जायचा आणि स्त्रिया सामूहिकरित्या त्या अग्निकुंडामध्ये उडी मारून आपलं जीव संपवायच्या. चारित्र्य वाचवण्यासाठीचा हा केविलवाना प्रयत्न होता. अशा एका परिस्थितीमध्ये मध्ययुगीन महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म होतो. जन्म झाल्यानंतर सुरुवातीची 7 वर्ष खूप धावपळीची होती, कारण विजापूरचा आदिलशहा आणि मोगलांचा शहाजहान हे महाराष्ट्रावरती चालून आलेले होते इथली निजामशाही बुडवण्यासाठी. आणि शहाजी राजांनी एक लहानसं बाळ निजामशाहीवरती बसवून एक नवीन स्वराज्य स्थापन करण्याचा एक प्रयत्न त्या काळामध्ये 3 वर्ष केला, परंतु सर्व शक्ती अपुरी पडल्यामुळे नाईलाजाने त्यांना पराभव पत्करावा लागला आणि त्यांना महाराष्ट्रातून कर्नाटकात जावं लागलं.
कर्नाटकामध्ये तिथल्या हिंदूंनी जो उच्चार मांडलेला होता, जे बंड केलेलं होतं, ते बंड त्यांनी एक वर्षभरामध्ये शांत केलं आणि 1637 साली आपल्या पत्नी जिजामाता आणि पुत्र शिवाजी यांना त्यांनी कर्नाटकामध्ये बोलावून घेतलं. तेव्हा शिवाजी महाराजांचं वय अवघं 7 वर्ष होतं. 7 वर्षाचा मुलगा शिक्षणासाठी योग्य झालाय म्हटल्यानंतर शिवाजी महाराजांना शहाजी राजांनी गुरुच्या मांडीवरती बसवलं. हे सर्व जे वर्णन आहे ते शिवभारतामधील आहे. परमानंदांनी जो शिवभारत लिहिला, जे स्वतः शिवाजी महाराजांच्या सांगण्यावरून हा सगळा इतिहास लिहित आहेत, सर्व घडामोडीचे ते साक्षीदार आहेत. अशा एका व्यक्तीनं लिहिलेलं हे समकालीन साधन आहे. त्यातली ही सगळी उदाहरणं मी आपल्यासमोर ठेवतो आहे. 72 शिक्षक शिवाजी महाराजांना कर्नाटकामध्ये वेगवेगळ्या प्रकारचं शिक्षण देत होते. मग शस्त्रास्त्र चालवण्याचं शिक्षण असेल, घोड्यावरती बसणं, तलवार चालवणं, ढाल चालवणं, भाला फेकणं, दांडपट्टा चालवणं, राज्यकारभारासाठी लायक असणारे वेगवेगळ्या प्रकारची शिक्षण देण्याचं काम एकीकडे हे 72 शिक्षक करत होते आणि दुसरीकडे जिजामाता या आपल्या मुलावरती चांगले संस्कार रुजवण्याचा प्रयत्न करीत असत. एके दिवशी रात्री शिवबा आपल्या नेहमीच्या ठिकाणी झोपायला आलेले नाहीत हे पाहिल्यानंतर जिजामातेने त्यांचा शोध घेतला की हा मुलगा गेला कुठे, झोपण्याची वेळ झाली तरी अजून हा मुलगा आलेला नाही. हे जिजामातेंना कळालं, कारण त्यावेळेला TV आणि मोबाईल नव्हता. आजकाल TV आणि मोबाईल असल्यामुळे आपल्या घरात कोण आलं आणि कोण गेलं हे कळण्याला अवघड काम झालेलं आहे. तर त्यावेळेला जिजामातेंचं लक्ष होतं की आपला मुलगा आलेला नाही आणि त्यांनी शोध घेतल्यानंतर दासीने सांगितलं की शिवाजीराजे आणि त्यांचा मोठा मुलगा संभाजीराजे हे दोघेही नाच गाणं पाहत होते झरोक्यामधून चोरून. शहाजीराजांना तेव्हा रात्रीच्या वेळी नाच गाणं पाहण्याची सवय होती आणि हे दोघे त्या झरोक्यातून स्त्रिया कशा नाचतात हे पाहायला गेले होते. जिजामातेंनी तिथं गेल्या, पाहिलं आणि प्रेमाने त्यांना सांगितलं की शिवबा, ही जी स्त्री नाचते त्या ठिकाणी जर मी नाचले तर तू पाहशील का? तर तेव्हा नाही म्हणाले शिवाजी महाराज. आणि त्यावेळेला शिवाजी महाराजांच्यावरती जिजामातेंनी संस्कार केला होता, बाळ शिवबा, तुला असं राजा व्हायचं आहे की ज्या राज्यामध्ये स्त्रिया नाचवणारा राजा आम्हाला नको आहे, स्त्रियांची इज्जत वाचवणारा राजा व्हायचा आहे, असा आदर्श राज्यकारभार तुला करायचा आहे. कारण का त्या झळा जिजामातेने देखील सोसल्या होत्या. शहाजी राजांचे जे बंधू होते त्यांच्या पत्नीला नाशिक या ठिकाणी आंघोळीला गेल्यानंतर तिथल्या सैन्याने पळवून नेलं आणि त्यांच्यावरती अत्याचार केला. आता शहाजीराजे आणि त्यांचे बंधू ही कोणी सामान्य माणसं नव्हती. त्या काळातल्या सत्ताधीशांनी राजे किताब दिलेली ही लोकं होती. इतकी शक्तिशाली माणसं असताना सुद्धा त्यांच्या स्त्रिया जर पळवून नेल्या जात असतील तर सामान्यांची काय अवस्था होती हे आपल्याला लक्षात येईल. आणि त्यामुळे हा संस्कार जिजामातेंनी त्यांच्या मनावरती रुजवला की बाळ शिवबा, हे लक्षात ठेव, स्त्री ही मराठ्यांच्या किंवा स्वराज्याच्या देवाऱ्यावरील देवता आहे. तिच्या केसाशी धक्का लागता कामा नये. मग ती स्त्री आपली असो की परक्याची असो, स्त्रीची इज्जत ही इज्जतच असते आणि तिच्या इज्जतीचं रक्षण करणं हे राजाचं आद्य कर्तव्य आहे. हा संस्कार त्यांच्या मनावरती जो बिंबला तो आयुष्यभर कायम राहिलेला आपल्याला दिसतो. शिवाजी महाराजांच्या बाबतीत, संभाजी महाराजांच्या बाबतीमध्ये हा संस्कार आयुष्यभर टिकलेला आपल्याला पाहायला मिळतो. वयाची 12 वर्ष पूर्ण झाल्यानंतर शहाजीराजांनी आपल्या पत्नी जिजामाता आणि शिवाजी महाराजांना पुण्याकडे पाठवलं. तोपर्यंत त्यांनी पुण्यामध्ये झांबरे पाटलांच्याकडून जमीन विकत घेतली. त्या ठिकाणी लाल महाल बांधला. जेव्हा उत्तरेमध्ये शहाजहान.